तर राम राम मंडळी, आज आहे आमच्या इथे गजानन बाबा प्रकट दिनानिमित्त जेवणाचा कार्यक्रम. तर चला तुम्हाला लवकरात लवकर दाखवतो. तर मंडळी, आता इकडे सर्वजण करत आहेत स्वयंपाकाची तयारी. जेवणामध्ये खिचडी केलेली आहे, आता बघू शकता तुम्ही इकडे. तर आता इकडे आम्ही खुडत आहोत रताळाचा पाला. रताळ काढायला सुरुवात करायची आहे मित्रांनो, बघू शकता 2-3 दिवसापासून सुरुवात केली होती.
आम्ही इकडे पाला खुडत आहोत. रताळ काढणे चालू आहे. महाशिवरात्री पाळणी उपवासासाठी रताळ काढणे चालू आहे. आमच्या इकडे आज गजानन बाबा प्रकट दिन होता, त्यानिमित्ताने जेवण केले होते.
तर मंडळी, ही इकडे बघू शकता, ही लावली होती आम्ही रताळाला जाळी. डुक्करं खूप त्रास देत होते, नुकसान करत होते रताळाचं, त्याच्यामुळे रताळाच्या भोवतालून सभोवती पूर्ण ही गोल जाळी लावली होती. आता ती सर्वप्रथम काढून घेणार आहोत, जेणेकरून बैलाचा आऊत हाणायला सोपं जाईल. आमचे आजोबा सांगतात की पूर्वी त्यांच्या काळामध्ये हाताने सगळे जमिनीतले रताळं खोदून बाहेर काढावं लागत होते. तर आता अशा प्रकारे ही पद्धत आहे मित्रांनो नवीन. आम्ही अशा पद्धतीने रताळं काढत असतो आणि रताळाचा माल पण वगैरे एकदम जबरदस्त आहे, बघू शकता तुम्ही. तर आता रताळाची गाडी भरून झाल्याच्या नंतर विठ्ठलरावनं काढलेली आहे घरला गाडी आणि आता ही खाली करून येतो आम्ही लवकरात लवकर जाऊन. तर चला जाऊ द्या. तर मंडळी, आता रताळाला जी माती वगैरे जी राहिलेली असते ते सगळं निसणं चालू आहे. इकडे बघू शकता तुम्ही. निसणं झाल्याच्या नंतर ते समोर हौद बघू शकता, त्याच्यामध्ये टाकत असतो आम्ही आणि त्याच्यामध्ये धुत असतो. या हौदाची बांधणी सांगायचं झालं तर बघू शकता मित्रांनो, या हौदाला संपूर्ण गोल रताळाचा पाला टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये तडपत्री टाकलेली आहे. त्याच्यामध्ये रताळा टाकून आता अशा प्रकारे धुत आहोत, तुम्हाला दाखवतो. या हौदामध्ये एकदम स्वच्छ पाणी भरलेलं आहे. निसलेले रताळा याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर थोडा वेळ राहू द्यायचं आणि नंतर याला अशा प्रकारे पायानं घुसळायचं, जेणेकरून याच्यावर लागलेली माती संपूर्ण निघून जावी आणि आपल्या रताळाला लाल भडक कलर आला पाहिजे. आता दुपारचे जेवण वगैरे झाल्याच्या नंतर बैलांना पण येलं टाकलेले आहे थोडेफार आणि आता सगळेजण निसण्यासाठी बसलेले आहेत तिकडे. चेअरमन, डेअरीचे पेमेंट का होणार आहे? Payment payment.
इस तरह हमारे दादा पुत्ता शिव रहे हैं, किस प्रकार से शिवना चाहते हैं। इधर तलना निसना शुरू है। इधर है हौद, 12 चट्टे भर दे है। इधर है डीजल है।